नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता बरेचसे आचारसंहितेनंतर निकाल लागताय, मुलांना आता नियुक्ती मिळते. काही निकाल वेटिंगवर आहे, काही निकाल लागत आहे, काही मुलं प्रतीक्षा यादीत आहे आणि काही मुलांतर प्रतीक्षा यादीमधून आता निवड यादीत पण गेलेले आहेत. त्याला कारण भरपूर आहेत. त्यातलं एक कारण आहे माजी सैनिकांच्या जागा. माजी सैनिकांच्या जागा भरल्या न गेल्यास काय होतंय, मग त्यात काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात, काय फायदा होऊ शकतो, त्यातला फायदा इतर विद्यार्थ्यांना या जागेवरती भरती करून त्या विद्यार्थ्यांना फायदा मिळू शकतो का? दुसरं, जागा रिक्त राहणार की सर्वसाधारण वर्गामध्ये वर्ग होणार? GR काय सांगतो या संदर्भातलं GR पण आहे किंवा MPSC, मी इथे GR म्हणतो, हा GR मला सापडला नाही पण MPSCचं परिपत्रक आहे, ते MPSCचं परिपत्रक आता MPSC साठी वेगळं इतरांसाठी वेगळं तर नाहीये, म्हणून मी तुम्हाला MPSCचं परिपत्रक पण दाखवतो. इतर परीक्षांबाबत काय होता निर्णय, मग एक एक्झाम्पल पण मी देतो. ह्या एक्झाममध्ये असा निर्णय घेतला गेला त्यामुळे इतरांना फायदा झाला, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला यातनं इन्फॉर्मेशन मिळेल. ज्यांच्या गरजेचं असेल त्यांनी नक्की बघा, ज्यांना वाटतंय माहिती आहे त्यांनी नाही बघितला तरी चालेल. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातल्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे ignite_academy. तुमच्या मनात प्रश्न आला एकतरचं उत्तर डायरेक्ट येईल, नाहीच तर कमेंटमध्ये तुम्ही टाका, त्याच्या अगेन्स्ट आम्ही नक्की व्हिडिओ तुम्हाला. चला वन बाय वन तिकडे जाऊया, पण बिफोर that मी सांगू इच्छितो एक अकॅडमीकडनं तुम्हाला ॲड दाखवतो मी तुम्हाला. इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती तुम्हाला ही बॅच अवेलेबल आहे, सरळ सेवा सर्वसमावेशक. आत्ता रिसेंटली 2025च्या एंडपर्यंत जेवढ्या सरळ सेवेच्या एक्झाम येणार आहेत त्या सगळ्या एक्झाम TCS IBPS घेणार आहे, 2026मध्ये MPSC घेणार आहे. सो आत्ता तुम्हाला मनपाची जाहिरात येणार आहे, लेखा कोषागार जाहिरात येणार आहे, आदिवासी येणार आहे, वन विभाग येणार आहे, नगर परिषद येणार आहे आणि ह्या आलेल्या आहेत. सो यांचा अभ्यास करायचा असेल तर सर्वसमावेशक अशी बॅच ignite_academy फार कमी फीमध्ये म्हणजे 1499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. लगेच तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. हे सगळं बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत नोट्स आहे, टेस्ट सिरीज सगळ्या अवेलेबल आहे. काही अडचण असेल तर तुम्ही ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. MPSC माजीसैनिक न मिळाल्यास माजी सैनिकांच्या जागा असतात गट क, गट ड आणि काही ठिकाणी गट ब ला पण अराजपत्रितला जागा असतात. मग या ठिकाणी माजीसैनिक जर मिळाले नाही तर काय होतं जनरली बघा, MPSC हे नोटिफिकेशन आहे, त्यामध्ये तुम्ही हा पॉईंट बघू शकता 3.5.7.4 आणि याच्यावरचा चौथा नंबरचा पॉईंट हा काय सांगतोय पॉईंट बघा. आता ही एक्झाम कोणत्या आहे, स्पर्धा परीक्षा असेल, सरळ सेवा असेल, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा असेल, या सगळ्यांना एकत्रित लागू असणारे हे सूचनापत्र आहे. त्यातला बघा हा पॉईंट तुम्हाला दाखवतोय, 4 नंबरचा पॉईंट आहे. माजी सैनिकांसाठी आरक्षित असलेल्या पदावर शिफारसीसाठी पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्यांच्यासाठी आरक्षित असलेले पदे पुढील भरती वर्षात समाविष्ट करण्यात येतात. पुढील भरती वर्षामध्ये म्हणजे 2024 चालू आहे, 2024 मध्ये एक ॲड आहे, ए नावाची ॲड आहे आणि यामध्ये माजी सैनिकांना एक्स मॅनसाठी जागा होत्या, फॉर एक्झाम्पल 30 जागा होत्या, पण यामधल्या 30 पैकी 20 जागा भरल्या आणि 10 तशाच राहिल्या. ह्या भरल्या गेल्या, ह्या भरल्या गेल्या नाही, तर ह्या 10 जागा या सेम डिपार्टमेंटसाठी 2025ची जर ॲड येणार असेल तर त्यासाठी ह्या जागा पुढील वर्षामध्ये वर्ग केल्या जातात. 2025ला ॲड नाही आली तर कदाचित 2026ला येईल, तर त्या जागा तशाच पुढे वर्ग केल्या जातात पुढच्या ॲडसाठी. काय सांगितलंय, पुढील भरती वर्षात, पुढील भरतीचं वर्ष 25 असेल, 26 असेल किंवा 27 असेल, होऊ शकतं झालेलं असेल. सो पुढील भरती वर्षात समाविष्ट करण्यात येतील. हे सिंपल आहे, ह्या जागा सर्वसाधारणमध्ये जाणार नाही असं या वाक्याचा अर्थ आहे. पुढील भरती वर्षातही पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे संबंधित प्रवर्गातील गुणवत्ता क्रमानुसार अर्हताप्राप्त उमेदवारांमधून भरण्यात येतील. आता इथे तर भरले जाणार नाही 100%, इथे भरलं जाणार का? नाही भरलं जाणार, पुढे वर्ग होणार, मग ते 2025 असेल, 2026 असेल, 27 असेल. पण याच्यानंतर जी पुढची ॲड जी पण असेल, सपोज मी म्हटलं 25लाच ॲड येऊन गेली, जर ह्या ॲडमध्ये हे जे 10 जागा मी ॲड केल्या, ह्या 10 जागांना जर परत एकदा माजी सैनिक नाही भेटले तर मग मात्र ह्या 10 जागा सर्वसाधारण प्रवर्गातनं जनरलमधील किंवा त्या कॅटेगरीच्या सर्वसाधारणमधून भरल्या जातात. बरोबर. SCच्या माजी सैनिकांच्या 3 जागा SC जनरलमधून भरल्या जातील, ओपन माजी सैनिकांच्या 10 जागा ओपन जनरलमधून भरल्या जातील. ओके, तर लक्षात, सर्वसाधारणमधून भरल्या जातील. म्हणजे 2025ला परत ॲड आली, फॉर एक्झाम्पल ॲड आली आहे 50 जागेंसाठी, ही 50 जागेंसाठी ह्या 50 जागा ह्या त्या वर्षीच्या आणि 10 जागा पाठीमागच्या 60 होत्या, ह्या 10 जागा भरल्या गेल्या, पण ह्या 50 मधून परत जर जागा काही उरल्या, 5, 10, 15 जागा उरल्या तर ह्या परत पुढे जाणार आहे. सिंपल करून सांगितलं मी, समजलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी जे सांगतो इग्नाइट टीम तुम्हाला जे सांगते कळतं का व्यवस्थित, एकदम सिंपल करून मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी वाट बघतो. आता हे समजलं तुम्हाला, ज्या वर्षीची ॲड आहे त्या वर्षात मात्र त्या जागा नाही भरल्या गेल्या, पुढच्या भरती वर्षात वर्ग केल्या जातात. इथपर्यंत क्लिअर आहे. आता हे लागू कशाला आहे? फक्त MPSC ला. MPSC म्हणून सरळ सेवेचे एक्झाम होते की नाही? होतात, त्याला सुद्धा लागू आहे. गट अ असो, गट ब असो, गट क ची पण जागा आता MPSC भरती त्यांना लागू आहे. आता मी पुढे घेऊन जातो. प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना फायदा होणार का मग? जर त्या ह्या वर्षी भरणार नाही तर प्रतीक्षा यादीतील मुलांना नाही होणार मग त्यांची भरती. 1 नंबरला प्रतीक्षा यादी ते, 2 नंबरला, 3 नंबरला. जर त्यांना असं वाटतं की सर माजी सैनिकांच्या जागा जर वर्ग केल्या सर्वसाधारणमध्ये तर नक्की माझा नंबर लागू शकतो, एवढी मेहनत घेतली सर लागू शकतो, होईल का मग? बघा त्यांचे प्रश्न काय, सध्या परीक्षांचे निकाल लागून नियुक्ती मिळत आहे, माजी सैनिक न मिळाल्यास जागा पुढील वर्षासाठी रिक्त राहणार का, आणि मग काही करता येईल का यासाठी सर? सर्वसाधारणमध्ये वर्ग केल्या तर आम्हाला फायदा होईल सर, काय करता येईल? आता एक एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतो. हे एक्झाम कोणता आहे? WRD ची एक्झाम होती 2023ची, जाहिरात होती आणि त्याचे निकाल आत्ता लागलेले आहे, मुलांची भरती म्हणजे नियुक्ती मिळत आहे. मग त्यांचं एक परिपत्रक आहे आत्ताच आलेलं 6 डिसेंबर 2024 आत्ता म्हणजे काही दिवसापूर्वी आलेलं हे परिपत्रक आहे. त्यात काय सांगितलं आहे बघा, हे जलसंपदा डिपार्टमेंट महाराष्ट्र शासनाकडे आलेलं आहे. प्रति अध्यक्ष समन्वय समिती तथा मुख्य अभियंता जलसंपदा विभाग कोकण प्रदेश मुंबई. विषय काय? विषय खूप महत्त्वाचा आहे. जलसंपदा विभाग सरळ सेवा भरती 2023 मधील स्था अ स संवर्गातील, आता ते संवर्ग आहे बरोबर, माजी सैनिकांसाठी आरक्षित पदे न भरल्याने ती सर्वसाधारण उमेदवारांसाठी उपलब्ध करण्याबाबत, म्हणजे ती त्या प्रवर्गातनं नाही भरली गेली त्यामुळे ती आता वर्ग करायची आहे सर्वसाधारणमध्ये, असं सर्वसाधारणमध्ये वर्ग केलेलं आहे. हे उदाहरण तुमच्या समोर आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सरळ सेवा भरती 2023 मधील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक संवर्गातील माजी सैनिक आरक्षणांतर्गत 228 पदांपैकी माजी सैनिक प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध न झाल्याने 171 किती 171 रिक्त जागा प्रतीक्षा यादीमधील सामाजिक आरक्षणांतर्गत पात्र उमेदवारांची गुणानुक्रमे नियुक्ती करण्यास सामान्य प्रशासन विभागाने मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने पुढील कारवाई करावी ही विनंती. हे लेटर आहे अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचं. मग जर या एकट्यासाठी लागू आहे का नाही, इतरांसाठी पण लागू होऊ शकतं की नाही? होऊ शकतं 100%. मग ते म्हणजे तुमची एक्झाम कोणती असू द्या, WRD असू द्या, तुमची समाजकल्याण असू द्या, आदिवासी असू द्या, तलाठी भरती असू द्या, ZP असू द्या, आरोग्य विभाग असू द्या, शिक्षक भरती असू द्या, सगळ्यांसाठी लागू होणार आहे. पण त्यासाठी हे लेटर आवश्यक आहे त्या त्या डिपार्टमेंटचं. मात्र GR काय सांगतो की पुढील वर्षात वर्ग करावे, पण जर संबंधित डिपार्टमेंटने असे जर परिपत्रक काढले तर नक्कीच त्या जागा सर्वसाधारण मधून भरल्या जातात. आता सर्वसाधारण मधून म्हणजे काय, मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्यानुसार फॉर एक्झाम्पल OBCच्या जागा आहे, OBC एक्समॅनसाठी जागा आहेत, एक्समॅनसाठी जागा आहेत किती, सपोज 10 जागा आहे. मग ह्या 10 जागा वर्ग करायच्या म्हणजे कुठे वर्ग करायच्या, ह्या वर्ग करायच्या OBC जनरलमधून, OBC जनरलमधून ह्या 10 जागा वर्ग होणार आहे. याचं लक्षात, म्हणजे OBCच्या मुलांना ह्या जागा वर्ग होतील जनरलमधून. मग ह्या जनरलमध्ये कोण जाऊ शकतं, मेल कॅन्डिडेट पण फिमेल कॅन्डिडेट जाऊ शकतो. ज्याचे मार्क जास्त आहे, ज्याचे मार्क जास्त आहे तो उमेदवार इथे वर्ग केला जातो. किंवा आता प्रतीक्षा यादीमधील जे विद्यार्थी आहे ना, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्या जागा दिल्या जाणार आहे, हे लक्षात घ्या, त्या जागा दिल्या जाणार आहे. सो याचा अर्थ तसा होतो. मग या संदर्भात बघा, या संदर्भात मी तुम्हाला काय सांगेल, वर्ग होता पण का टाकला मी, लक्षात घ्या. मग आता हा मुद्दा महत्त्वाचा तुमच्यासाठी, लक्षात घ्या. काय, संबंधित विभागाकडून तसे निर्देश जायला हवे. जसं की आता WRD डिपार्टमेंटचं हे निर्देशपत्र आहे, अजून बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा ऍडमध्ये असे पत्र गेलेत बरं का, गेलेत. मी तुम्हाला एक्झाम्पल एकच दाखवलं WRDचं, WCDचं, तसं बऱ्याचशा ठिकाणी गेलेले आहे. त्यानंतर संबंधित विभागाला कर्मचाऱ्यांची गरज पण हवी, नाहीतर ते काय लक्ष देत नाही, चाल द्या टाकून पुढच्या वर्षासाठी, जाऊ द्यात, राहू द्यात तसंच, असं नाही. त्या डिपार्टमेंटला पण त्या उमेदवारांची गरज आहे, त्यांना जाणवलं पाहिजे. तिसरं काय, संबंधित विभागाचे भरती प्रक्रियाकडे लक्ष हवे. आणि एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला सुद्धा इथे पाठपुरावा करावा लागेल. रिसेंटली एक पाठपुरावा करण्याचं पत्रक मला एका विद्यार्थ्याने पाठवलंय. त्यांनी तलाठी संदर्भात आहे. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी लिहून पाठवलेलं आहे की सर, संबंधित जागेसंदर्भात ह्या 3 उमेदवारांनी या 3 जागा रिक्त आहेत, माजी सैनिकांच्या आहेत, त्या भरल्या जाणार नाही आहेत, त्या जागा वर्ग करा आणि माझा नंबर लागतो तर मला लवकरात लवकर माझी निवड करावी अशी विनंती, असं पत्रक त्यांनी दिलेलं आहे. संबंधित डिपार्टमेंटला जाऊन भेटले, कलेक्टरांना भेटले आणि नक्कीच त्याला याचा फायदा झाला आणि त्याला जागा मिळालेली आहे. सो एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला सुद्धा याच्याकडे बघणं गरजेचं आहे. तुम्ही याचा पाठपुरावा केला तर रिक्त जागा जर असतील तर त्या जागा जर डिपार्टमेंटने असं परिपत्रक दिलं तर ती कारवाई करून उपलब्ध प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना त्या जागा दिल्या जातात, दिलेल्या आहेत, लक्षात घ्या. आता दुसऱ्या बाजूने मी तुम्हाला बोलतो, जे माजीसैनिक माझे मित्र आहेत त्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की जागा सर्वसाधारण मधून वर्ग होतात ते, कारण काय, माजी सैनिकांचे लक्षच नाही, अभ्यास करत नाही म्हणा किंवा लक्ष देत नाही म्हणा किंवा काही जाचक अटी आहेत, जसं की 45% मार्क पडले तर तुमचा विचार केला जातो. आता माजी सैनिकांच्या बाबतीत मी थोडंसं जरा आउट ऑफ बोलतो, कदाचित इतरांना वाईट वाटेल, पण माजी सैनिकांच्या बाबतीत ही जाचक अट नसावी, कारण माजी सैनिकांनी इतक्या वर्षापर्यंत सीमेवरती आपल्यासाठी प्राणाची बाजी लावली होती, एवढे त्यांनी केलेलं आपल्यासाठी, सो त्यांना ती जाचक अट टाकायला नको पाहिजे. पण मी संविधानाच्या सरकारच्या पुढे जात नाही, फक्त माझं एकट्याचं वैयक्तिक मत आहे की त्या वर्गासाठी माजी सैनिकांसाठी ही सवलत द्यायला पाहिजे, त्यांचा गुणानुक्रमे जे लागतील त्यांना द्यायला पाहिजे जागा, म्हणजे त्यांना अशी अट नको टाकायला 45% मार्क पडलेच पाहिजे. अरे 35% मार्क शाळेत होते तेव्हा ते पडत नव्हते, लोकांना फेल होत होते. हे तर माजीसैनिक आहे, वयाची 20-30 वर्ष सर्व्हिस देऊन ते आलेले आहे आणि त्यांना परत ह्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं किती जड जाणार आहे त्याला, म्हणजे त्यांच्या कदाचित त्यांच्या मुलांच्या बरोबरचा अभ्यास त्यांना करायचा, मुलं तितकी मोठी आहेत, त्यांच्याबरोबर अभ्यास करावा लागतोय, त्यांच्याबरोबर स्पर्धा करायची आहे, ह्या स्पर्धेत ते बसणार नाही, त्याला 45% अट त्यांच्यासाठी तरी शिथिल करायला हवी असं माझं ओपिनियन आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये मला कळवा, बाकी मतमतांतर असू शकतात, तुमचं सजेशन कळवा, बाकी अगदीच जोरात बोलू नका, पण तुमचे विचार नक्की कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला काय वाटतंय. सो करायला पाहिजे, पण बाकी फायदा होत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी पण संबंधित मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवलं आहे WRDचं, तुम्ही लक्ष देऊन जर जागा होतच असेल वर्ग आणि उमेदवारच नाही तिथे, म्हणजे 45% आत पण उमेदवार नाहीये, मग त्यावर जागा रिक्तच राहणार आहे, तर मग सर्वसाधारणमधून भरायला हरकत नाही. याला पण मी नेहमीच तुमच्यावर आहे. म्हणजे काय मला म्हणायचं काय, एखादी ॲड आहे, फॉर एक्झाम्पल तलाठीची ॲड आहे, तलाठीची ॲड आहे, यामध्ये ओपनसाठी OBCसाठी जागा होत्या फॉर एक्झाम्पल 20 पैकी 10 उमेदवार भरले आणि 10च होते माजीसैनिक, माजीसैनिक 10च होते, 10 नाहीच आहे तिथे, मग अशा वेळेस ते सर्वसाधारणमधून भरायला हरकत नाही, कारण नाहीच आहे उमेदवार, फॉर्मच भरलेले उमेदवारांनी, सो भरायला हरकत नाही, पण आहेत फक्त त्यांच्या जाचक अटीमुळे ते 25% वर न गेल्यामुळे भरले नाही गेले, अशा वेळेस मात्र त्यांना त्या नियमातून काढून त्यांना जागा द्यायला हवेत असं माझं मत आहे. बाकी जे विद्यार्थी आता ह्या जागा रिक्त होऊन सर्वसाधारणमध्ये गेल्यात किंवा काही डिपार्टमेंटच्या अजून गेल्या आणि त्या विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन त्या संबंधित डिपार्टमेंटला भेटा, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल असं मला वाटतं. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवला होता, बऱ्याच विद्यार्थ्यांचा आग्रह होता सर हे काय नेमकं आम्हाला सांगा. सो GR पण आहे, याचे GR भरपूर GR आहे, ते GR मी तुम्हाला दाखवलं नाही.
MPSCचं फक्त तुम्हाला माहितीपत्रक दाखवलं, MPSCला जे लागू आहे ते सगळ्याच एक्झामला लागू आहे, बरोबर की नाही? सो हा मुद्दा लक्षात घेऊन नक्की मला कळवा तुम्हाला जे हवं होतं ते माझ्याकडनं मिळालं का. अजून तुमच्या काही शंका असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजे ignite_academy. जाता जाता परत एकदा सांगतो तुम्हाला, इग्नाइट अकॅडमीकडनं येणाऱ्या सगळ्या सरळ सेवेच्या एक्झामसाठी बाबा मनपाची मोठी जाहिरात येणार आहे, आदिवासी जाहिरात अजून एक येणार आहे, वन विभागात जाहिरात जवळपास खूप मोठी येणार आहे, नगर परिषदची जाहिरात येणार आहे, BMC गेली, लेखा कोषागारची येणार आहे. सो ह्या एक्झामची तयारी करण्यासाठी ही बॅच तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवर available, live plus recorded batch 1499 plus GST मध्ये अवेलेबल आहे. 25% ऑफ करून ही फी आहे तुम्हाला. पहिल्या 500 जर तुम्ही ॲडमिशन घेतली तर तुम्हाला नक्की डिस्काउंट मिळेल. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत टेस्ट सिरीज आणि नोट्स सगळं अवेलेबल आहे. यासाठी काय करायचं, ॲप डाउनलोड करून परचेस करा किंवा हा हेल्पलाईन नंबर 8888256117 या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.